आदिवासींचा एक आमदार कमी झाला,आणखीन दोन आमदार कमी होणार. चंद्रकांत रघुवंशी विरोधात एकजुटीने लढण्याची गरज. सुशीलकुमार पावरा. नंदुरबार प्रतिनिधी. महाराष्ट्रात पंचवीस विधानसभा मतदारसंघ हे आदिवासींसाठी राखीव आहेत. दर पंचवार्षिकला पंचवीस आदिवासी आमदार निवडून येतात. गेल्या पंचवार्षिकला आदिवासींचे एकूण सत्तावीस आमदार होते. राखीव मतदारसंघातून निवडून आलेले पंचवीस आमदार, किनवट या खुल्या मतदारसंघातून निवडून आलेले एकमेव आदिवासी आमदार भीमराव केराम व उद्धवजी ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्या कृपेने विधान परिषदवर घेण्यात आलेले आमशा पाडवी असे एकूण सत्तावीस आदिवासी आमदार होते. परंतु विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये अक्कलकुवा अक्राणी या राखीव मतदारसंघातून विधान परिषदचे तीन वर्षे शिल्लक असणारे आमदार आमशा पाडवी हे निवडून आले. एक व्यक्ती दोन आमदार पदावर राहू शकत नाही म्हणून त्यांना विधान परिषदची एक जागा सोडावी लागली. आमशा पाडवीऐवजी अन्य उमेदवार निवडून आला असता तर आदिवासींचे एकूण आमदार सत्तावीस राहिले असते. आमशा पाडवी यांच्या जागेवर बिगर आदिवासी चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी हे विराजमान झाले. त्यामुळे चंद्रकांत रघुवंशी यांनी एक आदिवासी आमदार कमी केला. आदिवासी आमदारांचे संख्याबळ कमी केले. आदिवासींच्या जागेवर विराजमान झालेला चंद्रकांत झालेले चंद्रकांत रघुवंशी हे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार हे चार मतदारसंघ आदिवासींसाठी राखीव असताना यापैकी शहादा व नंदुरबार हे दोन विधानसभा क्षेत्र खुले मतदारसंघ करण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे शहादा मतदारसंघाचे विद्यमान भाजपचे आमदार राजेश पाडवी व नंदुरबार मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या चंदूभैयापासून सावध राहिले पाहिजे. सरकार कोणत्याही पक्षाचे आले तरी सत्ताधारी आदिवासी आमदारांना शून्य किंमत देतात. कारण मागे पेसा भरतीच्या मागण्यांसाठी सत्तेवर असणारे नरहरी झिरवाळ उपसभापती यांच्या नेतृत्वात आदिवासी आमदारांना मंत्रालयाच्या जाड्यावर जीवघेण्या उड्या माराव्या लागतात लागल्या होत्या. कित्येक वर्षांपासून आदिवासी बांधव जमीन कसूर खात आहे. ती जमीन आदिवासींच्या नावावर झाली नाही, सरकारी म्हणजेच वनखात्याच्या नावे आहे. आदिवासी उमेदवारांना शिक्षण घेऊनही नोकरीचा प्रश्न आहे. धनगर आदिवासी आरक्षण मागत आहेत. बोगस आदिवासींनी लाखो नोकऱ्या बळकावल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी मजुरांचा स्थलांतराचा मोठा प्रश्न आहे.
दहा टक्के आदिवासींची लोकसंख्या असताना देखील आदिवासींचा आवाज ऐकला जात नाही. आदिवासी समाज सत्ता केंद्रावर नाही, म्हणून आदिवासी आमदारांनी आपले पक्ष बाजूला ठेवून दबाव गट निर्माण करणे आवश्यक आहे. त्यासाठी आदिवासी आमदारांची संख्या सुद्धा जास्त असणे आवश्यक आहे. परंतु चंद्रकांत रघुवंशीमुळे आदिवासींचा एक आमदार कमी झाला. भविष्यात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा व नंदुरबार असे दोन मतदारसंघ खुले करण्याच्या मागणीतून आदिवासी आमदारांची संख्या कमी करण्याचा डाव सुरू आहे. तो आपण एकजुटीने हाणून पाडला पाहिजे. भूमाफिया विरोधात जमिनीसाठी व मतदारसंघ राखीव राहावेत म्हणून आरक्षणासाठी आम्ही आदिवासी संघटना लढत आहोत. ती लढाई साधी नाही. आम्ही आदिवासी समाजासाठी व या आमदार खासदार यांचे राजकीय आरक्षण वाचवण्याचे काम सुद्धा करीत आहोत. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ, अशी जोरदार प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.